एकनाथ शिंदे एकूण त्यांचं बघतं, त्यांनी पद सोडले, पण डीसीएम पद स्वीकारणार अशी एक चर्चा आहे. काय वाटतं मग, काय होणार काय पुढे?
सकाळी 7 वाजता आळंदीमध्ये संजीवन समाधीच्या 729व्या संजीवन समाधी दिनाला जो गेलो तो डायरेक्ट इथे आलो. इतक्या बैठका मी करतोय, आता शेवटची बैठक करायला चाललोय श्रेयसला. त्यामुळे मला खरंच काही माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते काय करणार आहेत हे मी कसं सांगू शकेन? तर मला मी उत्तर देईन असे प्रश्न विचारले तर बरे.
दादा, इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते, तुम्ही मात्र निश्चिंत आहात, काय रहस्य काय?
माझं म्हणणं असं आहे की संघटनेला 10,000 डोळे आणि 20,000 कान असतात. ते डोळे टिपत असतात, ते कान ऐकत असतात. त्याच्यातून निर्णय जो होतो त्या निर्णय होण्यासाठी भेटीगाठी करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे आपल्याला ऑब्झर्व करतायत श्रेष्ठी, त्यांना जे योग्य वाटेल ते ते करतील. कधी ते म्हणतात की पुण्याहून कोथरूडला जाऊन लढ, कधी ते म्हणतात की तू राज्याचा अध्यक्ष हो. मी कशालाही नाही म्हटलं नाही. त्यामुळे मी माझी सगळी ॲक्टिव्हिटी, हां 2 दिवस गेलो मुंबईत, खूप भेटीगाठी केल्या, देवेंजी, बावनकुळेजी, रावसाहेब दानवे, खूप भेटीगाठी केल्या. पण त्या एकूण निवडणूक झाली, आनंद, विश्लेषण, मी आणि देवेंजी तर खूपच विश्लेषणाची मस्त बैठक झाली दोघांची. पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात आणि मग ह्याला काय करणार आहात, हा मी कधीच आपला अजेंडा असला पाहिजे असं मानत
आश्चर्याचा धक्का देण्याची परंपरा भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे.
भाजपकडे सरप्राईज जातं.
म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यांचे निकाल आले, त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती देखील भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला?
नाही. मला अंदाज नाही, पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग ते करते. त्या त्या राज्याच्या तिकीटं घोषित करताना किमान 1/3 तिकीटं ही नव्यानं मिळावीत, पहिल्यांदा लढवण्या मिळावीत, हा प्रयत्न चालतो. कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे. हे आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही. आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे, ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात काही रोल नाही तो विचारण्याच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात. त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत की यांना जे ठरवायचं ते ठरवू दे, त्याची अंमलबजावणी आपण करू.
कधीपर्यंत हे सगळं होईल असं वाटतं बाबा?
काहीच म्हणून की तुम्ही आज मला असे प्रश्न विचारता, पहिल्यांदाच मी निरुत्तर आहे तुमच्यापुढे.
दादा, भाजपने जसे उमेदवार कायम ठेवले तसेच मंत्रिपद पण कायम, भाजपने जसे विधानसभेला उमेदवार कायम ठेवले त्याच पद्धतीने मंत्रिपद पण कायम राहतील का नवीन चेहरा मिळेल पुण्याला मंत्री?
हा, मी तुम्हाला अनेक वेळेला तुमच्या माध्यमातून पद्धती या महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे. माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष असतात, मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो. म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादीसुद्धा तिथे फायनल होते. म्हणजे आम्ही खूप काम करतो, एका विधानसभेला 3 ऑप्शन्स काढतो, तिथे घेऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो. इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं. त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत, काय मंत्रिपद देणार आहेत, जुन्याला रिपीट करणार आहेत की घरी पाठवणार आहेत, काही मला अंदाज नाही.
एक EVM विरोधी आघाडी सध्या आता पुन्हा एकदा अस्तित्वात आलेली आहे.
काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं. जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्याने त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा रे, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा EVM नसतो, आता EVM काढता, असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे, असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे. आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली, टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे, म्हणजे आम्ही करायला पाहिजे, आमचं काम सोपं झालं. EVM हा काही विषय नाही आहे.
काल कार्यकर्त्यांनी सारसबाग गणपतीची आरती केली, फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना केली. त्याच्या जोडीलाच कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील आग्रह.
असं आहे की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो, निर्णय सृष्टी करत असतात. त्या गणपतीच्या होमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा 132 + 5 137 भाजपचे झाल्यामुळे माननीय एकनाथजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असलो तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो. हे सोपं नाही, हे सोपं नव्हतं, इतका मनाचा मोठेपणा दाखवला. तर मी आपलं कवळा बसायला फांदी मी त्यांना आव्हान केलं आणि त्यांनी दुपारी प्रेस कॉन्फरन्स दिले. मी श्रेय घेतो की मी त्यांना आव्हान केलं, मन मोठं करा, त्यांनी केलं. आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते. आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे याला आल्या,
भीमाशंकरला आल्या.
माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं, ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते, पण ती मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं. एका क्षणाला नाही मिळाली तर नाही मिळाली याची आनंद मानायचा असतो. काशीस जावे नित्य वधावे, काशीला जायचं आहे, काशीला जायचं आहे, काशीला जायचं आहे, तेव्हा तिथे जायला मिळेल.
प्रदेशाध्यक्ष महिलेकडे जाऊ शकतो.
मंत्रिपदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे, तुम्ही मात्र निश्चिंत दिसताय, नेमकं काय?
मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसेल तर इच्छा व्यक्त करायची असते. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, अनुशासन आम्हा प्यारा. आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं विचार की मुंबईत काय काम आहे, दिल्लीत काय काम आहे, तर गप मी सकाळपासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो, तर अप्रतिम प्रतिसाद मिळाला, त्याचा आढावा घेतो.
प्रदेशाध्यक्ष
त्यामुळे जेव्हा निरोप येईल तेव्हा तुम्हाला सांगून जाईल.
अशी पतंगबाजी केली जाते की दादाचं मंत्रिपद जाणार वगैरे वगैरे वगैरे.
ज्याच्या नशिबात जे असतं ते होतं.
दादा, लाडक्या बहिणीने सगळ्यात
असे जाऊ. हा, तुम्ही काय म्हणता?
प्रदेशाध्यक्षपद मराठवाड्याकडे येऊ शकते का महिलेकडे?
प्रदेश अध्यक्ष काहीच नाही, माहीत नाही मला, कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना. आमच्याकडे 4 महिने उशीर झाला, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली, ज्याला 2 राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहायची होती, महाराष्ट्र आणि झारखंड. आता सुरू झालं, आता सदस्यता होईल, मग बूथ अध्यक्ष होतील, मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील, मग मंडल अध्यक्ष होतील, मग राज्य अध्यक्ष होईल. निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल. तर ह्या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे, महिला होणार आहे, नोन होणार आहे, अननोन होणार आहे, हे सगळंच काळाच्या अवघड ठरेल.
दादा, पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप त्यांनी आरोप केलाय की EVM हॅकमध्ये इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि 15 ते 20% मते ही अगोदरच फिडिंग करून ठेवली.
स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही, पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल. ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल, ते म्हणाले तर खोटं असेल तर लोक वेड्यात काढतील. आता आपण कधी म्हणू?
सीएम पदासाठी तुमचंही नाव चर्चेत झालं.
सरप्राईज होऊ शकतं.
आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार,
म्हणजे मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतो.
बघा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया बघा, 2 मिनिटापूर्वी काय म्हणाले की तुमचं मंत्रीपद जाणार, 2 मिनिटांनी काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री होणार.
मुख्यमंत्र्याकडे जाणार असं म्हणतोय.
तर काय ते एक तर ठरवा.
शपथविधी कधी होईल दादा?
होता की ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला तारलं असं जे काही म्हटलं जातं, किंवा या कॅबिनेटमध्ये महिलांना कितपत स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं?
बोलले ते बोलले.
नाही, महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असतात. महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो. आता यावेळेला एकूण कसं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो. रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो, जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो, आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो, पुरुष महिला सांभाळायला लागतो. आणि हे आमचे श्रेष्ठी त्याच्यात हुशार आहेत, ते करतील. जाऊ नका, तुम्हाला काही न्यूज मिळत नाही.
संजय राऊतांचे सूर बदलले दादा, संजय राऊतांचे सूर बदलले, त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आज, त्यांच्या कार्यकाळात चांगलं हे केलं.
बरंच काही न्यूज
संजय राऊतांच्या बाबतीमध्ये ते माझे मित्र असल्यामुळे असं म्हणेन, ते कधीही भाजपवर आणि देवेंद्रजींवर मनापासून टीका करत नव्हते. त्यांना एक भूमिका दिली होती, त्या भूमिकेचं ते वहन करत होते, पालन करत होते. आता बहुधा त्यांच्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदललेली दिसते आहे आणि राऊतांना असं म्हटलं असेल की आता ठीक आहे, आता स्तुती. आता ही भूमिका बदलण्याचं कारण काय हे तुम्हीच मला सापडलं की सांगा.
दादा, विरोधी पक्ष नसेल, मिस करणार का तुम्ही विरोधी पक्षांना?
काय?
विरोधी पक्ष नेता नसेल सभागृहामध्ये
कायद्याप्रमाणे नसेल, नाही, कायद्याप्रमाणे नसेल, परंतु विधानसभा अध्यक्ष याचा निर्णय करू शकतात, त्यामुळे माहित नाही मला, कायद्याप्रमाणे नसेल.
जाणवेल का?
दादा, आता ज्या पद्धतीने
आणि उडी बसेल खरं. विरोधी पक्षाला भांडाभांडीशिवाय काय मजा आहे?
औदार्य दाखवणार का भाजप?
तेवढा औदार्य दाखवणार का?
औदार्य दाखवणार.
मी माझ्या श्रेष्ठींना विचारून सांगतो.
दादा, विधानसभेचे निकाल लागले.
तुम्हीच एक सृष्टी आहात सर.
आता मुंबई महापालिकेकडे खरं तर भाजप पुन्हा एक हाती सत्ता आणण्याच्या प्रयत्नात आहे, कारण आता ठाकरे गटाकडून सुद्धा सांगण्यात आलं की भगवा आम्हीच पडतो, जरी विधानसभेतला हा निकाल असला पण मात्र भाजप सुद्धा तेवढ्याच ताकदीनं
काशीस जावे नित्यवन, मुंबई महानगर जिंकणार, मुंबई महानगर जिंकणार, त्यांनी पण म्हणावं, आम्ही पण म्हणावं, आणि ज्यांचा एकही निवडून येत नाही अशाने पण म्हणावं.
मवियामध्ये फूट पडताना दिसते. काल ठाकरे गटाची बैठक पार पडली, त्यामध्ये ठाकरे गटाच्या काही लोकांचं म्हणणं की स्वबळावरती आता निवडणूक लढवण्याची गरज आहे. काय वाटतं, मविआ या पुढच्या काळात टिकेल?
कसं आहे की it's to early, हे खूप लवकर होईल. मंत्रिमंडळाची स्थापना झाली, कोणाला काय वेटेज मिळालं कळलं की एक तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये विदाऊट सत्ता राहणं अवघड असतं, महा अवघड असतं. माणसं टिकवणं, संस्था टिकवणं, कार्यालयाचं भाडं भरण्यापासून सुरुवात होते. त्यामुळे.